नमस्कार, कसे आहात? बरे आहात ना? बरंच असलं पाहिजे. आणि आजचा हा व्हिडिओ आहे गार्डनमधूनच आणि मी कुठेतरी फंक्शनला जायचं आहे, तयार झालेली आहे. तर गार्डनचं काम करायची आता काही इच्छा नव्हती. मग मागे धूर यायला लागला होता. मी म्हटलं धूर कशाचं येते पाहावं, तर आले तर फौजी साहेबांनी इकडे सगळे पत्ते गोळा करून इथं आग लावलेली आहे, त्यामुळे धूर येत आहे. तर सारे पत्ते कचरा वगैरे सर्व त्याने म्हणले की आज मला श्रमदान करायचं आहे. म्हणजे दररोजच त्यांचं एक तास दोन तास श्रमदान असतं, तर आज पण त्यांचं श्रमदान होतं. म्हणजे आजचा टास्क होता सर्व पत्ते गोळा करून आग लावायचं आणि कचरा बाजूला काढायचा. इकडं तिकडं हे पहा, असं मी गोदामसारखं करून घेतलेलं आहे शेड मारून. असे मध्ये कार आणि भटार सामान पहा, इकडचे तिकडचे लोखंड उरलेले, म्हणजे घर बांधतानाचे जे पसारा पडलेले असतात ते मध्ये ठेवून आम्ही लॉक लावतो. आणि हे आहे असं मागचा भाग, हे मागचा गेट, मागे गेट पण सोडलेला आहे आम्ही. पुढे एक गेट, मागे एक गेट. मागे गेट का सोडलो म्हणजे मागे पण रोड आहे आणि पुढे चालून जर ह्या गार्डनच्या जाग्यामध्ये बांधन बांधून काढलो तर हे मागच्याला उपयोगी होतं म्हणून असं केलेलं आहे. पण आता हे गार्डनची जागा काही बांधणार नाही, वरचं बांधकाम तर चालू आहेच, आपल्याला माहितीच आहे. तर हे पहा पपिते किती मस्त लागलेले आहेत आणि एक पपिता मला आज मिळाला, छान गोड आहे एकदम. आणि चला तुम्हाला मी दाखवते फुलं. तर छान छान फुलं लागलेली आहेत. मन एकदम प्रसन्न करून घ्या तुम्ही पण पाहून, हिरवं हिरवंगार. आणि आपल्या घरातली, आपल्या मेहनतीची, आपल्या कष्टाची ही झाडं लावलेली आहेत आणि ह्या प्रत्येक झाडाला आमचा स्पर्श झालेला आहे, आमचे मायेचा ओलावा ह्याला मिळालेला आहे, म्हणून हे सुंदर आणि टवटवीत दिसतात. लहान मुलासारखं आम्ही ह्याला जपलेलं आहे. हे पहा किती छान, काल एक होतं आज दोन झालेलं आहे सोबतीला त्याच्या म्हणून. आणि इकडच्या पॉटमध्ये थोडंसं झाड वाळल्यासारखं झालं, आता येईल ते पण. आणि हे पहा फुलं किती छान, याच्यामध्ये पिवळा पण कलर असतो ना, बरेच कलर असतात, ते पण मला लावायचे आहेत. लावले होते एका ठिकाणी आहे, ते पण बघते कुठं आहेत ते.
आणि हे पहा उंचच उंच चाललेलं आहे. हे पहा फूल मस्त अशी हिरवीगार छानशी गार्डन झालेली आहे. आणि हे जरा टमाटेला बांधलेलं होतं लाकूड, आडवं पडलेलं होतं म्हणून मी त्याला खडी करत आहे. तर मागे भंडारवाले आलेले आहेत. आजकाल ते घेतात ना मा काही पण लोखंड वगैरे फालतू सामान, जे भंगारवाले असतात ना ते भंगारवाले मोठी गाडी घेऊन यायला लागलेत. पहिलेच कसं सायकलवर आणि लुनावर असं यायचे.
आंटी अरे सामान
सर आ रहे, रुको.
आ रहे
नाही म्हणून सांगितलं, नाही म्हणून
नहीं बोल रहे, नहीं बोल रहे, नहीं बोल रहे,
हाँ क्यों
पता नहीं.
ते नंतर विचारून सांग.
सर वो सोलार का बोले थे,
नहीं नहीं, सोलर को नहीं देना है.
सोलार नहीं है बेचने का.
नहीं.
आएगा सर
हाँ है सर आ रहे.
ते म्हणाले अडीचशे रुपये किलो.
नहीं अपन नहीं.
ठीक है, एक दो दिन
अढ़ाई सौ नको आंटी. हाँ
नहीं नहीं यार,
आप आते रहते हैं,
बहुत बरोबर बोलो आंटी, मैं
बाद में बोल देंगे आपको.
ऐसा बोले.
दोनों दे देंगे. हैं, और भी लोहे के टुकड़े हैं कि देखता हूँ.
दोनों में कितने देते हैं?
हाँ क्या बोलेंगे?
दोनों में कितना देते हैं?
वेट वेट
दोनों में?
टोटल में बोलो.
हाँ
हाँ टोटल में बोल देता हूँ आपको,
वेट वेट.
एक टोटल में भी बोल दूँ, वहां पर आकर बोल सकते हैं.
हाँ
हाँ,
बोलो, आ जाओ.
हाँ
हे सोलर आहे, वरती होतं, आता बांधकाम काढल्यामुळे खाली ठेवलेलं आहे. आणि त्याची ग्लास पण ते शेजारच्या मुलांनी फोडून टाकलेलं आहे, त्यामुळे पत्थर मारून दगडं मारून. तर हे भंगारवाला घेतो म्हणतो, मागेच लागलेला आहे की आम्हाला द्या, मी घेतो घेतो. तर किती पैसे आणि काय नाही पहा तुम्ही.
ये और ये दो ही ना.
हम्म दो ही.
हम्म ये एक ये
हम्म दो ही
तीन हजार रुपये देता हूँ आंटी.
तीन हजार.
हम्म
ठीक है, बोल देंगे आपको, दो दिन रुको. ठीक है, दो दिन रुको. हाँ
हाँ अब आपका भी एक फाइनल बोले तो मेरे को समझ नहीं आता है आप कहाँ तक बोलने वाले हैं.
थोड़ा थोड़ा
क्या दो
सोचने दो,
मी म्हणत आहे विचार करून त्याला दोन दिवसानंतर सांगतो, पण तो मागेच लागलेला आहे. पहा,
दो दिन रुको रुको, गड़बड़ मत करो.
गड़बड़ी की बात ही नहीं है उसमें,
हम्म
इतना गिरे करे तो होते हैं.
गिराक करने का है हमारा को, गिराक नहीं करना नहीं है, गिराक करना रहता हमारे को.
हम्म हम्म हम्म
हाँ हम किसी भी गिराक नहीं करने का रेट बोलता नहीं मैं. हाँ आप एक फाइनल बोले तो मेरे को भी समझ नहीं आता है.
नहीं, अभी हम फाइनल नहीं बोल सकते ना.
बोल देंगे, बोल देंगे आपको.
ठीक है.
हाँ.
तर अशा प्रकारे तो सोलर द्या ते द्याच म्हणून बसलेला होता. आपल्याला त्याच्याविषयी माहिती नाही. तो तीन हजार देतो म्हणत आहे. तर फौजी साहेब म्हणत होते की चारला सांग, चार म्हणून, चार सहा हजार म्हणून म्हणून असं म्हणत होते. मी म्हटलं नको, आपल्याला त्याच्याविषयी पूर्ण माहिती घेऊ. असं सोलरमध्ये काय असतं की काहीतरी असेल ना कॉस्टली, मध्ये पितळ वगैरे असतं, काय असतं ते सगळं आपण माहिती करून मग देऊत. आता त्याचे ग्लास तर तुटलेलंच आहे आणि ते ग्लास पण भेटत नाही कुठंही. खूप प्रयत्न केला त्याला ग्लास ग्लास बसवा म्हणून, पण ते वेस्टच आहे तसं आम्हाला. आता पाहावं त्याच्यामध्ये, पहा असं असतंय ना, आपल्याला कोणत्याविषयी पूर्ण माहिती नसेल तर ते आपण करायला जाऊ नये. त्याच्याविषयी पूर्ण माहिती घेऊन मग आपण ते स्टेप घेतलं पाहिजे, है ना. म्हणून मी त्याला नकार दिलेला आहे. पाहू आता कितीला जाते आणि कितीला नाही नंतर. आणि तसं तर ते फालतू पडूनच आहे, विकलं तर आमचीच जागा एखादी खालीच होईल. तर विकायचंच आहे भंगारवाल्यालाच. आणि याच्या अगोदर जे काढून ठेवलेला होता ते महालदावरून काढून इथं खाली ठेवला. तो म्हणत होता कुछ नहीं है, सौ रुपये में बेच दो, भंगारवाले को कोई नहीं लेता, इसको कोई नहीं पूछता. तर असं म्हणजे एक जण एक म्हणतात, एक जण एक म्हणतात. आपण पूर्ण माहिती घेऊन कोणतंही पुढं पाऊल उचललं पाहिजे. ज्याविषयी आपल्याला माहिती नाही ते आपण करायला जायचं नाही, थोडंसं वेट करायचं. आपल्या घरीच पडलेलं आहे ना सामान, काय हरकत आहे, पडून राहील असंच, आणखीन पाहता येईल पुढे, असं मी म्हणलेलं आहे त्याला. आणि दोन दिवसानंतर तो येतोच पहा. तर पाहूत कितीला देतो आणि कितीला घेतो तो. तर हे पहा दोडके असे लागलेले आहेत खूप छानसे. आणि मला आज काम करायचं होतं आणि फंक्शनला पण जायचं होतं. आणि हे भंगारवाला एक येऊन बसला, माझं काम काही झालंच नाही. आणि आता फंक्शनला पण जायला थोडंसं लेटच आहे. तर मी इथलं थोडंसं जमीन काढलेली आहे ना, काल परवा अद्रक काढलेली, तर खूप छान अद्रक निघालं होतं ना एवढ्या जागेमध्ये. तर ते मी थोडंसं सैल करून घेते तिथली माती. म्हणजे इथं काहीतरी मला बी लावायचं आहे. भेंडी तरी लावते, आंबाडी तरी लावते. आंबाडी तर मला खूप पसंत आहे आणि दोन चार धाटही आलं तर त्याची भाजी मस्तशी करता येईल. किंवा भेंडी पण लावते. तिकडं दोन चारच झाडं आलेले आहेत ना, खूप आणखीन झाडं लावायची आहेत मला. अजून वांग्याची लावायची आहेत, भेंडी टाकायची आहे आणि आंबाडी टाकायची आहे. जागाच अजून मला कमीच वाटते एवढीसुद्धा, पण तेवढ्यासुद्धा जागेचा चांगला उपयोग घेऊन आपण जर केलो तर होतं. तर चला मग आजच्या व्हिडिओला मी इथे समाप्त करते आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.